नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर.
मम्मा,
बघा ना माझं काय झालंय तोंडाचं. <laughs> काय करू मी?
मम्मी, तू नको, आपण दवाखान्यात जाऊ.
हो बाळा हो, मला रडू येते, मी काय करू? <laughs>
आपण दवाखान्यात जाऊ.
हाय फ्रेंड्स, बघा काय झालंय माझ्या तोंडाचं. <laughs> मी ना आता दवाखान्यात जाणार आहे. हा, आणि हे तोंड काय झालंय ते डॉक्टरांना दाखवणार आहे सगळ्या. <laughs> मी छान दिसते, मला दवाखान्यात जायची काही गरज नाही. हा, जेवण केलं का सगळ्यांनी? काय खाल्लं? मटकीची भाजी. मी पण तीच खाल्ली. तू काय बघती माझ्याकडे?
<laughs>
<laughs> मला बघून हसू येतं हिला. काय करू मी आता? मला वाईट वाटतं ना मला कोणी हसल्यावर. असं तोंड माझं का झालं मला काय माहिती. सगळ्यांनी पटापटा कमेंट करा आणि विचारा मला काय झालं, मी सांगणार सगळ्यांना. हा, पण हिला नाही सांगणार. तुला नको ना सांगू का?
सांग ना.
छान दिसते पण मी.
शांती.
हो. <laughs>
<laughs>
तर फ्रेंड्स, मला माफ करा, सॉरी. खूप दिवस झाले माझा काही व्हिडिओ पडला नाही, म्हणजे आला नाही, मी सेंड नाही. मला आज बोलता पण येत नाही. <laughs> मी खुश आहे की दुःखी मला काय कळत नाही. माझं हे तोंड बघा.
मम्मा, आपण दवाखान्यात जाऊ.
मला रडू पण जास्त येतं.
आपण दवाखान्यात जाऊ.
जायचं का?
हा.
कोण नेणार मला दवाखान्यात?
पप्पा, मी आपण दोघ जण.
पप्पा नेणार मला? मग आता काय करू मी? तोपर्यंत मी काय करू?
तू पप्पा सोबत.
हा, जाऊ का मी दवाखान्यात?
हा, तू दवाखान्यात.
जाते.
हा.
मग आता मला भूक लागली.
खा ना मग काय नाही.
तुला खाऊ का?
हा, खा.
ती घाबरली नाही, घाबरत नाही ते. हा, हुशार आहे माझं. खाऊ का?
हा.
नाही ग बाई, तिला माहिती आहे मी डागी आहे छान छान. हो हो, ती मला नाही घाबरत.
<laughs>
<laughs> बाय. घ्या मग काळजी.
बाय.
बोलू आपण रोज रोज. कसा वाटला व्हिडिओ मला सांगा, हिला पण सांगा. बाई, सगळ्यांना बाय बाय. काय?
Bye bye.
मी पण काढू का? मी तर आधीच बाय बाय म्हणले. <laughs> माझं नाक बघ ना किती छान दिसतंय. आ आ वाव, ब्युटिफुल. घ्या सगळ्यांनी काळजी. बोलू नंतर आपण.
<laughs>